Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मुर्तिजापूर शहर पोलीस स्टेशन अंतर्गत अठ्ठेचाळीस तासात दोन चोरीचे गुन्हे दाखल झाले आहे. दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर चोवीस रोजी रात्री तीन ते चारच्या दरम्यान दोन अज्ञात चोरट्यांनी स्टेशन विभागातील एक दारूचे दुकान फोडून सत्तावीस हजार पाचशे रुपयाची दारू तर चाळीस हजार रुपये अशी रोख रक्कम लंपास केली. हे दुकान शहराचा मुख्य रस्त्यावर असून चोरट्यांनी एक तास दबा धरून हे दुकान फोडल्याचे समजते. यासमोर सिव्हिल लाईन असून प्रशासनाचे उच्च अधिकारी यांचे येथे निवासस्थान आहे. तसेच काल भर दिवसा काही अज्ञात चोरट्यांनी तिडकेनगर येथे अजय भेंडे यांच्या घरी भाड्याने राहत असणाऱ्या प्रदीप देवेंद्र मुंदे यांच्या घरी आपली कला दाखवताना सोन्याची दागिने व काही रोख रक्कम असे एकूण एक लाख त्र्याण्णव हजार शंभरचा मुद्देमाल लंपास केला. चोरट्यांनी कदाचित मुर्तिजापूर शहराला आपले माहेरघर तर नाही बनवले ना? पोलीस प्रशासन चोवीस तास कटिबद्ध असताना पण अठ्ठेचाळीस तासात दोन चोऱ्या शहरात असे काय शक्य आहे? आपले कर्तव्य सोडून पोलीस प्रशासन अजून कुठे तर गुंतला नसेल ना? शहर पोलीस स्टेशनमधील डीबी पथक सध्या कुठे लक्ष देत आहे? अशा चर्चा सध्या शहरात खूप रंगल्या आहेत. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra twenty four news, Murtizapur.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.